नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, भाजपला जोरदार धक्का, ह्या युवा राष्ट्रीय नेत्याचा जाहीर प्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. भाजपला, भाजपच्या युवा मोर्चाला, युवा सेनेचा, शिवसेनेचा मोठा दणका. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा नेता करणार शिवसेनेत जाहीर प्रवेश. आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित तसेच अनेक महिला पदाधिकारी तसेच युवा मोर्चाचे अनेक मोठे पदाधिकारी यांच्यासहित मातोश्रीवर करणार जाहीर प्रवेश. नेमकं काय झालं आहे, ते कोणता नेता आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील आहे ते सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून अनेक बडे नेते जरी भाजपा शिंदे गटाचे गेले असले तरी अनेक तळागाळातील सच्चे कार्यकर्ते हे भाजपमध्ये नाराज आहेत, तसेच शिंदे गटामध्ये सुद्धा नाराज आहेत. आता त्यांना मातोश्रीची वाट हीच निष्ठावंताला न्याय देऊ शकते असं म्हणत ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या नेतृत्वात आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी लढताना दिसतील. कारण भाजपमध्ये आयाराम गयाराम यांची संख्या जास्त असल्याने तेथील खरा कार्यकर्ता जो अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन यांना मानणारा आहे तो मात्र नाराज आहे. कारण भाजपमध्ये ही भ्रष्टाचाराचीच घोगर भरती होत आहे आणि कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. म्हणूनच अनेक नाराज असलेले भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी, गोंदिया जिल्ह्याचे संदीप मिस्त्री जिल्हा अध्यक्ष तसेच चार तालुका प्रमुख, यासोबतच पाच मंडळ अध्यक्ष, महिला युवा मोर्चाच्या मोठ्या पदाधिकारी यांच्यासहित हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश उद्या मातोश्रीवर आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. ज्यामध्ये युवा सेनेचे आम्ही काम करण्यास उत्सुक आहोत. आदित्य ठाकरे यांचं असलेलं विजन, पर्यावरण संबंधी अभ्यास तसेच मंत्री असताना त्यांनी केलेले चांगलं काम याविषयी सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आम्ही निष्ठावंतांना चांगला न्याय मिळेल या आशेने आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणार असं जिल्हा अध्यक्ष यांनी सांगितलं. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अगोदर जर भाजपने असेच बाहेरचे नेते घेतले तर अनेक बडे नेते महाविकास आघाडीत येतील यात काही शंका नाही. पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन उद्या गोंदिया जिल्ह्यातून सर्व भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी आदित्य ठाकरेंची भेट घेऊन शिवबंधन बांधून शिवसेनेत सामील होणार आहे. त्यामुळे पूर्ण जिल्हा भाजपला सर्वात मोठा फटका बसला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर भाजपने बाहेरचे नेते घेतले तर त्यांच्या पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ते नाराज होऊन पुन्हा महाविकास आघाडीत येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.